लय मला नाव ठेवते तर असं तुमचं घर आहे, तसंच तुमचं घर आहे. बघा आमच्या सुनबाई आले की लागले ना घर निर्मळ करायला. फक्त आता एवढंच आहे की परत तिथं आम्हाला खाली टेकून भाकरी करावं लागते. आता आम्हाला तसलं काय म्हणते वरचं काय असतंय ते किचन वाटा, किचन वाटा नाही काय नाही, असं असं भाकरी टाकाय उभा राहून.
किचन वाटा.
आता सुनबाई करतात आता माझं काम. बघा कसं निर्मळ झालंय तिथं तिथं. बघितलं का नाही कसं दिसन माझं साजरं घर दिसन आता. जेव्हा इथं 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 घर घर बसवा इथं इथं. अरे हिसवलंय का? हिसवलंय?
बाबा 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 बाबा.
मस्त भरलं. हान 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 हान
हान उभा राहिला हान.
हान तिला हान हान हान.
नाही ते नाही ना नाही ना.
उभा राहिला नुसतं हान.
बघा ना काम करू लाग कसं आव कसं काम करायला आहो पटापटा.
नाही थांब, आता कळ देतो पुन्हा.
प्यायचं पाणी भरलं पिया बाबा, पियाचं पाणी पिया.
आ, थांब अर्धा तास अर्धा.
थांब ना जरा पाच मिनिटं मग. थांब जरा, थांब जरा, थांब.
आहे ना मग आहे देतो भरून.
काय भिजू नका तुम्ही. लागेल. ए उठतील बघ पाणी. थांब जरा.
ते तो पण
लय ताटलीस ना म्हणा.
ताटले ना माय लेकर काम करायला तर मला बी दम निघा नाही ना. बघा ना
बघितलं का
जाऊ का?
हे काय घास नाही, थांबा थांबा.
प्यायचं पाणी भरा रे, आधी प्यायचं पाणी भरा.
बस बस बस.
दोन दिवस झालं गावाला गेलो तर ते प्यायला पाणी भेटलं नाही.
टाका अलीकडे ह्याच्यामध्ये, टाका आले जार जारमध्ये.
सगळी सोय आपल्या इथं, पाणी काय खांद्यावर आणायची काय गरज नाही.
ही काय ढपली बी ठेवीत नाही बघा आता, ही सगळी घासू घासू काढी जा बघा बघा घास नाही बघा आधी
होय
चला पण सांडशीन बाहेर गच्ची काढशीन बाजूला.
गच्ची काढची सगळी बाजूला.
होय म्हणे,
गच्ची उचलून आणू.
हा
पाणी काय डोसक्यावर आणायचं काम नाही आता.
मग काय
माझा क्या घेऊन गेला तो वाहिला.
तर पळव रे इकडं
हा हा, चला पळवा.
इकडे इकडे इकडं पळवान त्यांना द्या ते पाईप धुऊ देईन ते.
इकडं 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 इकडं. हो पण इकडं त्या प्यायच्या पाण्यात जाईल
पाणी
लय जरा आला
याच्या कामात आता सगळं होतं बघा निर्मळ टाकाटक.
संदीप धीर धर धीर धर.
निर्मळ झाला.
राहिलं तिथून इकडून गेलो एकदा फिरून यायचं यायचं फिरून.
त्या त्याच्या खाली प्रेशर मार त्याच्या खाली संगम, त्याच्या खाली पार त्या ह्याच्या कशी
मारलाय का आता?
इकडे इकडे घे.
कोपरा आला पाहिजे बाहेर. मोटर आपली दुरुस्त करून आणावं लागेल. चल रे, तुला बी लय उल्हास आला अरे, ते बाजार जाईन उठून म्हणे.
आई सरक, आई सरक, सर अगोदर
चल ना,
चला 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 ना आपल्याला बाजार राहीन काय.
चला
अहो लेकरं निर्मळ करायला तर बरं वाटेल मला, वाटायला लागले हे करावं म्हणून.
चल रे.
काम करा.
ए, बाजू सर मला पाणी दुसऱ्याचं आहे उगाच.
हां
नुसतं म्हणलं कीच हं धुवून बी काढलं लगेच.
इकडून इकडून बघा, इकडून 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 बाहेर टाकले बरं आता इकडून इकडून.
इकडून इकडून इकडून
एका साईडला आणू की मग.
बघ बघ तिकडं तिला तिला चांगलं सांगते धर गॅस देऊन.
फिरवा गॅसवर दिदी जरा जरा
गॅसवर दमान मारा.
ते ह्याच्यावर लाव.
दमान म्हणजे दमान.
झालं निर्मळ.
मोटरचं दुरुस्त करून आणावं लागते आपल्याला.
हा हो, आपल्याला आणावं लागतं मोटर दुरुस्त.
मोटर दुरुस्त करून आणावं लागते.
गावाचा कोचा कुचकर मारती मारती.
नाही मारे आपल्या स्वतः पायपाला बघ, फुल पाणी आहे,
मी ताय नव्हतं गप्प.
हा
फुल पाणी आहे त्याला.
झोपी राहिली.
पाणी सुटल्यावर काय नाही. बरं निघा ना आता,
निघायचं
आणि काय
निघा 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 निघा.
हे दोरी दारी काय त्याच्यामध्ये ठेवलेलं कागद आहे. ते कवाला मनी कडी घालतात काय माहिती बाई.
हे ह्याच्यावर लावा आणि मावा खायची आता आणले दमन नका.
तिकडे तिकडे पलीकडे करा, पलीकडे करा खाली
बस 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 थांबा थांबा बस.
खांद्यावर आणून नाही एवढं हे व्हायचं.
जाऊ दे धरा मग.
आग माय पडलो.
काय कोण
पडलं ते
पडू द्या, काय व्हायला बी ना इकडून बघायला असं खालून
आहे का माणसानं मारायला का जमणार नाही.
त्या कोपऱ्यात मार म्हणे, कोपऱ्यात कोपऱ्यात.
हे काय लागले हे करायला ना.
हा, लवकर प्यायला पाणी भिजेलच का नाही त्यांना.
नाही
भिजू द्या, गार गार वाटत.
धुनन सुनन
गार गारच वाटतं आता काय.
जमलं का? बस का बस का?
असं जरा माळवर होते.
झालं का समाधान?
तुम्हाला घ्या आपल्या ड्रामात न्यायला तिकडे मोठा ड्राम
मोठा भरलाय रे,
आणि नाही झाली व्हायची आणि
भरला
नाही भरलं तरी.
समाधान.
ह्या इथला भरला नाही भरला म्हणून ड्राम.
लावून भरा ना मोठा ड्रम भरा, ड्रम सगळा ड्रम भरून टाका.
अरे इकडून जाय बाबा, अरे येडकड्या, अरे इकडून जाय ना,
होय अरे मोटर निसटन पाईप तिडा पडल्या, तिडा पडून संग. अरे
नाही बाबा
पडशील रे बाबा, गडबड गडबड गडबड.
वाळते आता.
Okay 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 okay.
किती खाते किती खाय भरा आता तुम्ही, जाऊ द्या आता आम्हाला.
झाला का भरायचा? झाला. रात्री हा याच्यातलं पाणी बाहेर गेलं पायपानं, मोटर पाणी गेलं. हो का, एवढा ड्रम खाली झालाय आमचा. अरे बरंच पाणी आलंय पाणी, खळखळा पाणी आमच्याकडे, खळखळा. पाचशे लिटरचा ड्रम येऊ. बैल कसे बसलेत निवांत खाऊ घालून बसलेत बघा. जसं ऊन पडन तसं आता बैलाला चरायला व्हायला पाहिजे होतं, पाऊस नाही.
बाजाराला गेली काय काकू? काकू बाजाराला गेली आहे?
गेले असत्यान.
मला चप्पल घ्यावं लागते बघा हजार दुसरी चप्पल घ्यायला का तर मी येणार तुमच्या संग, नाही येणार नाही. कसली चप्पल घरात अडकली नसती, फरा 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 लडलड केला.
आणि बाजारचे पैसे ह्या चपलालाच घाली होतो बाजारचे.
कायची
ही घाला ना हे पास.
नाही नाही येत मला तुझी चप्पल. माझे पाय केवढं तुझे बघा हे गडजी जुरीला जाऊ आणि पाटे पाय मोठायले घेऊन येऊ.
अरे खंडेरायाची जेजुरी म्हणते तिला.
हम्म तुम्हाला लग्न झालं तेव्हा चला म्हणलं होतं, नाही आला तुम्ही.
देव कशी यंगत असते ना, जात असते आणि येत असते त्या वाटानं.
हा देव घोड्यावर घेऊन जातात म्हणून नवऱ्याला घोडा होऊन बायकोला उचलून घेऊन जायला होती तिथे.
<laughs> ए माझ्यात ताकद नाही बाबा तेवढी.
तुम्ही घेतलं का उचलून मला सांगा बरं? हा दिदे दे तू काय करायली या?
चल ना, झालं का?
ते वायफर द्या गेलं तर द्या गेलं तर
हा
चला बरं.
चला काढ काढा गाडी.
हा तिथून काय हा गाडी आहे.
तेवढा इथे एक हांडा घ्यायचा पियाला भरून, पण झालं. पण आपल्याला नाही एवढं काही.
ए वाघ, अरे वाघ आहे, कोट नि कोट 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 थोडे वर
कळलं द्या. ए संग येत पाणी भर, थोडं वलं करू नको. आवडीच्या अंगावर पाणी टाकलं, पाणी पाजले का तिला? आवडे पाणी पिली का आवडे? तिथं उठलं बरं.
तुला काय धुवायची तर बाहेर काढून धुई तिला.
मग काय तर
मधात नको बोलू करू, आधी जनावर बसायला.
बाहेर काढून द्यायची तिला.
थार आहे ती थार.
थार आहे काय? काय ती इकून थार घ्यायची काय? घ्या दिदे. हाय दिदे,
गाणं म्हणाली ती,
गाणं म्हणलीस का? थारीचं गाणं म्हणलीस काय?
आवाज येणार नाही, आपण गरीब माणसं.
तू म्हणलीस की मी घेणार आहे म्हणून.
म्हणजे घेऊन का सांगतो ना.
घे नाही का नाही म्हणली? तिला हे करून द्यायचं.
हुंड्यात आली पाहिजे.
हा <laughs> आता पोरीलाच हुंडे येईल का नाही? का नाही?
त्याला म्हणायचं माझ्या होंडा फांडा काय नको मला, बस मला थार घेऊन ये म्हणायचं.
थार घेऊन दे. हा
एखादी वाकडी तार आणली तरी चालते.
ते येईन भाडं.
ते गाणं ऐकलंय का तुम्ही दोघा माई लेकरांनी?
ते म्हणे एक एक दिवसासाठी भाडं कोण देईन तो नसल्यावर
हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
होय दिदी, थार नाही पण तार घेऊन येईन तुला अडकून न्यायला <laughs> गळ्यात.
तर का?
<laughs> गळ्यात अडकायला तार.
हो, पण ते आणि एका चक्रात.
दहा मिनिटात होते पाणी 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 काय करा.
दहा मिनिटाचं काम नाही पाण्याचं.
हा दोन तास झालं निघाली बाईक.
बरं आता पाणी ते गेलं मग थोडीशी टाकून, नाही तर आपला पाईप लावून टाका त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये हे एक राहिले संगीत, तेवढं टोपलं उलतो नाही पलीकडं. आव ते हे झालं की तात्या तात्या दहा मिनटं थांबा, दहा मिनटं.
ते पाणी पाणी आण.
ए पोरी भर ना पाणी, पाणी भर ना. जा तिकडे दीदीला काम करू लाग, पळ. दीदी बोलवायली तुला,
तिकडे भर.
जा दीदी पाणी भरू लाग म्हणाली. ही आली काय ही आदिती, तुला पाणी भरू लागाय आली हे की. दीदीकडे जा म्हणलं तर यायला लागली दीदीकडं.
बहिणी बहिणीच्या नाव बी सोयीवर आले आदती आरू.
हो आदिती, हिचं नाव आदिती, हिचं नाव काय ग? आरवू.
सोयीवर आले नाव त्यांचे.
जाय ना जाय होय पुढं. ए पुरी जाय ना पुढं होय.
जा तिकडे दीदीकडे. जा दीदी बोलवाय.
तर आजचा ब्लॉग कसा आला नक्की कमेंटमध्ये सांगा. कसं घरदार केलंय नीटनेटकं. काय आता आपलं संपलं, आता आपले सासूचे दिवस चालू झाले, आता सुनाचं राज्य चालू झालं. <laughs>